नमस्कार, मी swati आपल्या सर्वांचे स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण 36 इंचाचे Princess cut ब्लाऊजचे कटिंग पाहणार आहोत. आणि आता सध्या नवीन ट्रेंडिंग जो ब्लाऊज पीस आलेला आहे पैठणीचा, तो कसा कट करायचा ते देखील मी शेवटला सांगणार आहे. Princess कटचे माप काढण्यासाठी आपण जो आहे ते अस्तर जे आहे ते 1 मीटर घेतलेले आहे आणि ते व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे फोल्ड करून घेतलेले आहे, जेणेकरून जी अस्तरची बंद बाजू आहे ती बंद बाजू आहे ती माझ्याकडेच राहणार आहे. हे बघा, 12 ते 13 इंच मी असे फोल्ड करून घेतलेले आहे, जेणेकरून आपले जे वाढीव माप असेल तेही यात बसणार आहे. तर खालच्या साईडने 1 इंच घ्यायचे आणि सरळ रेष मारून घ्यायची. हे जे सुरुवातीला आहे हे आपण पुढच्या भागाचे कटिंग करत आहोत, पण बरोबरच आपला पाठीमागचा भाग देखील कट होणार आहे. ते हळूहळू तुम्हाला पुढे कळेनच. उंची आहे 14 इंच, त्यामध्ये 1 इंच मिक्स करून मी 15 इंच घेतले. टेप असा म्हणजे डार्क आलेला नाही आहे, पण मी जसे सांगते आहे ना तोंडाने तसे तुम्ही मापे टाकून बघा, व्यवस्थितच हा Princess cut ब्लाऊज बसतो. गळ्यासाठी 2.5 इंच घेतले, तिथून पुढे शोल्डरसाठी 5.5 इंच घेतले आणि नंतर मग मी 10.5 इंच घेतले, म्हणजे 8.5 इंच आपली जी छाती होती ती, आणि नंतर त्यामध्ये 2 इंच मार्जिन घेतले, म्हणजे 10.5 इंच सरळ रेष आखून घ्यायची आहे, जिथून आपण 10.5 इंच माप घेतलेले आहे तिथून. आता मुंडा जो आहे मी तसाच खाली बघा तुम्ही 5.5 इंच घेणार आहे. गळा हा पुढचाही डीप आहे आणि मागचाही डीप आहे, त्यामुळे मग मुंड्यात आपल्याला हे करायचे आहे व्यवस्थित. खालूनही बघते की बरोबर ते 5.5 इंच आहे का नाही, आपले रेष तिरके जायला नको म्हणून सरळ चौकोन आखून घेतला 5.5 इंचाचा. आणि आपल्याला मुंड्यामध्ये जो आकार द्यायचा आहे तो 1 आणि अर्धा इंचावर द्यायचा आहे. 1 आणि अर्धा म्हणजे मागचा जो आहे तो 1 इंचावर जातो आणि पुढचा जो आकार आहे तो अर्ध्या इंचावर जातो. आणि मी जसे तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे त्या पद्धतीने आपल्याला हा आकार देऊन घ्यायचा आहे. असे आपण जर मुंड्याच्या खाली जर म्हणजे घेतलं, जिथले आपली रेष आहे तिथून जर आपण खाली घेतले तर तिथे घोळ येत नाही. गळा मी 7 इंचावर घेतला आणि पुढच्या साईडने 3 इंच घेतले. अशाने आपला फ्रंट जो म्हणजे पुढचा जो गळा आहे हाही खूप डीप येतो, म्हणजे छान येतो, जास्त डीपही येत नाही आणि जास्त वरतीही येत नाही. आणि हे ज्यांचे मी माप काढत आहे त्या उंच आहेत, त्यामुळे त्यांना 7चा जो गळा आहे तो छान बसतोच.
वरच्या साईडने खाली बघा 10 इंच घेतले, सरळ मी 3.5 इंच घेतले आणि बरोबर बघा जिथं क्रॉस येतोय तिथून आपल्याला आता रेष वाढायची आहे. खाली मी अर्धा इंच कमी घेतले, 3 इंच म्हणजे 3.5 मधून अर्धा इंच कमी घेतले, 3 इंच झाले. त्याच्या पुढे आता बघा 2 इंच घेतले आणि आपल्याला असा जर दीड तुम्हाला डायरेक्ट शेप जमत नसेल तर तुम्ही खालून वरती
1.5 इंच माप घेऊन नंतरच प्रिन्सेस कटचा शेप द्यायचा आहे किंवा तुम्ही डायरेक्ट दिला तरी चालतो, व्यवस्थित येतो तो. आणि हे बघा नंतर मग अशा प्रकारे वरती देखील आकार देऊन घ्यायचा आहे. त्याच्याच पुढे मी थोडेसे बघा अर्धा ते पाव इंच देऊन डबल आकार काढून घेतलेला आहे. हा जो आकार आहे तो आपल्याला एकदम मधोमध घ्यायचा नाही आहे चौकोनाच्या, त्याच्या पुढे चौकोनाच्या पुढे अर्धा इंच असे ते माप घ्यायचे आहे आपल्याला. खालच्या साईडने तुम्ही बघत असताना तर मी आपण मधोमध 2 इंच घेतलेले आहे, म्हणून मी इकडे कडेच्या साईडला देखील 2 इंचच घेतले आणि क्रॉसमध्ये रेषा जॉईंट केलेल्या आहेत. वरती मुंड्याच्या बाजूला अर्धा इंच माप घेतले आणि तेही सरळ खाली क्रॉसमध्ये जॉईंट करून घेतले. तर अशा पद्धतीने आपले प्रिन्सेस कटचे जे माप आहे ते आपल्याला कट करून घ्यायचे आहे. वरचा जो मुंडा आहे तो कट करायचा आहे. जे एक्स्ट्राचे म्हणजे जसे आपण आखलेले आहे ना तेच आपल्याला कट करून घ्यायचे आहे. तिथं मी पुढच्या मागच्या दोन्ही गळ्याला सेम आकार यावेत म्हणून मग तिथे मी थोडासा कट मारून घेतला. आता आपल्याला पुढचा मागचा दोन्ही जे भाग आहेत ते सेपरेट करून घ्यायचे. सेपरेट करून झाल्यावर हा पुढचा भाग आहे जो आपण जसा आखलेला आहे असाच आपल्याला कट करायचा आहे. म्हणजे आता हा जो आतला मुंडा आहे तो आधी मी कट करून घेते, अर्धा इंचावर जो आपण घेतला होता तो. नंतर हे बघा खालचा जो आकार होता तो कट करून घ्यायचा. म्हणजे जसे मी व्हिडिओ दाखवत आहे तसेच आपल्याला कट करून घ्यायचे आहे.
मी व्हिडिओ थोडाही पळवलेला नाही, तुम्हाला व्यवस्थित कळावं म्हणून, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते. अशा पद्धतीने पुढचा गळा देखील कट केलेला आहे आणि हे जे दोन भाग आहेत ते आपल्याला मधून कट करून सेपरेट करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला पुढून हुके करायचे असतील तर तुम्ही हा भाग आहे असा जॉईंटमध्ये ठेवू शकता. ही जी आहे ही बॅक साईड आता मी घेतलेली आहे. बॅक साईडला हे बघा आपल्याला ते खाली रेषा उमटलेल्या आहेत आपल्या, म्हणजे वरचा जो भाग आहे हा असा आपला खाली उमटलेला आहे. जे वाढीव जे कापड होते म्हणजे आपण 1 इंच जे खाली घेतले होते ते आपल्याला कट करायचे आहे. आणि इकडच्या साईडने जे आपण 2 इंच एक्स्ट्राचे घेतले होते ना ते देखील कट करायचे आहे. म्हणजे वरच्या साईडने अर्धा इंच आणि खालच्या साईडने 2 इंच जे तिरके आपण कापड घेतले होते ते सरळ एका रेषेत आपल्याला कट करून घ्यायचे आहे. असे केल्याने आपले डबल सेपरेट मापं टाकण्याचा वेळ वाचतो. म्हणजे पहिला पुढचा भाग मागचा भाग काढून घ्या, त्यावर पुन्हा पुढचा भाग काढा, असा खूपच वेळ वाचतो आपला. पुढचा मागचा दोन्ही भाग आपले लवकरच काढून होतात. जर तुम्ही असा गळा मोजत नसताल तर तुम्ही व तुमचे जसे मार्जिन घेता गळ्याचे तसे घेऊ शकता. म्हणजे काय तो तुमचा गळा असेल त्यात मग अर्धा इंच मिक्स करायचे आणि वरतून खाली बरोबर माप घ्यायचे. आता मी इथं वरती 2.5 इंच घेतलेले आहे आणि खाली 3.5 इंच घेतलेले आहे, जेणेकरून हा जो गळा आहे हा खालच्या साईडने डीप येणार आहे. त्यांना डीपच गळा पाहिजे होता, का तर लग्नाला ब्लाऊज घालायचा होता. रेग्युलर साडीचे जसे आपण एवढे डीप शिवत नाहीत, पण काठापदराच्या साडीचे शक्यतो डीपच गळे शिवतात. आता जी आहे ती बाही देखील कट करून घेणार आहे मी लगेचच. पूर्ण ह्या ब्लाऊजची जी आहे मी ती तुम्हाला कटिंग दाखवणार आहे. व्हिडिओ थोडाही न स्किप करता बघा. बाही जी आहे ती कधीही मी उभ्या कापडावरच कापते. उभ्या कापडावर बाही कापल्याने बाहीला जो घोळ येतो तो येत नाही किंवा बाही व्यवस्थित बसते आणि जो म्हणजे अशा गुड्या गुड्या जे बाहीला येतात ना त्या येत नाहीत. तुम्हाला बाहीला जॉईंट द्यावा लागला तरी चालतो, पण आडव्या जर कापडावर आपण बाही काढली तर बाहीला अशा मध्ये मध्ये रेषा रेषा येतात ना त्या खूप दिसतात आणि त्यामुळे बाहीची आपल्या म्हणजे ब्लाऊजची पूर्ण फिनिशिंग बिघडते. त्यामुळे जर हा जो ब्लाऊज म्हणजे बाही जी आहे ती कटिंग करताना आपल्याला उभ्या कापडावरच कट करायची आहे. मी जवळपास 11.5 इंचाची बाही घेतली, वरतून मी 1 इंच घेतले आणि आपल्याला आता आकार देऊन घ्यायचा आहे. या बाहीची जी कॅप हाईट आहे ती मी 3 इंचावर घेतलेली आहे, का तर बाही आपली फार म्हणजे मोठी आहे, 11.5 इंचाची बाही आहे ही.
आणि कडेला आपल्याला आता जॉईंट देखील द्यायचा आहे. जवळपास 1 इंचाचा जॉईंट बसणार आहे कडेला. तुम्हाला जर तो व्हिडिओ बघायचा असेल मी बाहीला जॉईंट कसा करते, तर याच्या आधीच मी तो व्हिडिओ टाकलेला आहे, तोही तुम्ही जाऊन बघू शकताय की त्यामध्ये मी सविस्तर सांगितलेले आहे की बाहीला जॉईंट कसा करायचा ते. आता जॉईंटसाठी मी कापड काढून घेत आहे. अशा प्रकारे जर आपण कापड कट करून घेतले तर कमी कापडामध्ये बाहीला जॉईंट होतो आणि जास्त आपला वेळही वाया जात नाही, कारण की तेवढीच आपल्याला टीप मारायला जमते. अशा पद्धतीने आपला जॉईंट येणार आहे. आता आपण साडीचा जो पीस होता ना त्यांचा पैठणी साडीचा, तो कट करून घेऊ. ह्या ज्या आहेत ह्या पुढच्या बाजूला पट्ट्या लागणार आहेत आपल्याला आणि मागच्या बाजूला देखील पट्टी लागणार आहे, त्या मी लगेच कट करून घेते. तर हे सगळं बाजूला गोळा करून ठेवू आणि मी पीस कसा कट करायचा ते तुम्हाला दाखवते. बघा, पैठणीचा पीस आहे, याच्यावर मोर आहेत, छान छान असे मोर आहेत. हे जे छान छान असे मोर आहेत ना ते आपल्याला उभे वरती आले पाहिजेत, म्हणजे वरच्या साईडने पाठीच्या साईडने ही वरच्या साईडला बाजूला मोर सरळ आले पाहिजेत आणि बाहीच्या बाजूला देखील मोर सरळ वरतीच आले पाहिजेत, जेणेकरून ते छान दिसेल. कारण की हे जर मोर उलटे आले तर मग ते सगळाच पूर्ण ब्लाऊजचा शो जाणार होता. पूर्ण ह्या म्हणजे डिझाईनवर ब्लाऊज होता हा, म्हणजे डिझाईन जशी म्हणजे मोर जसे आहे तसाच कट करावा लागणार होता. त्यामुळे मी बरोबर मोर वरच्या साईडने येतील अशीच अरेंजमेंट केली पूर्ण बाहीला देखील आणि आधी पाठीच्या भागाला देखील. आणि नंतर मग पीस हा खूप मोठा निघतो, त्यामुळे व्यवस्थित आपले मोठे मापही कट करून होते. मग पुढच्या भागाला देखील मी जे हे मोर आहेत हे उभेच घेतले, म्हणजे बसले ते आपोआप त्या म्हणजे पिसात बसून गेले. जर नसते बसले तर मग तिथे काहीतरी मला ॲडजस्ट करावी लागली असती, पण त्याची गरज काही लागली नाही. सगळाच पुढचा मागचा जो भाग आहे तो पूर्ण असा आपला सरळच बसला. पण ह्या जो ब्लाऊज आहे तो शिवताना मला याचे नॉड करायला जमले नाहीत, म्हणजे नॉड याचे सरळ आलेच नाहीत, झालेच नाहीत. मी नॉडच्या टिपा मारून घेतल्या पण ते दोरे दोरे निघत होते ना, त्यामुळे त्या व्यवस्थित झाल्याच नाहीत. परत पूर्ण ॲडजस्टमेंट करून मी आता हा पीस कापून घेतला. हा ब्लाऊज जो आहे खूपच अर्जंटमध्ये शिवला, त्यामुळे मग मला याचा थोडा देखील नंतर व्हिडिओ करता आला नाही. त्यांनी येऊन ट्राय केला, त्यांना खूप छान बसला आणि त्या मग घेऊन गेल्या. 4 वाजता मला द्यायचा होता तर 4 वाजता बरोबर त्या आल्या आणि मग तोपर्यंत माझा ब्लाऊज रेडी झाला होता.
त्या घेऊन गेल्या मग, म्हणजे त्यांनी ट्राय केला, त्यांना आवडला, घेऊन गेल्या. एवढं काही म्हणजे असं वाटलं नाही त्यात म्हणल्या. एक थोडासा लूज झाला होता तर मग मी टीप मारून दिली. तर हा ब्लाऊज कट करायच्या आधीच मी आणखीन एक ब्लाऊज कट म्हणजे तो मगाशी मी ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे ना, तो ब्लाऊज पूर्ण केला. आणि तो केल्यानंतर जवळपास 2 ते 2:30च्या दरम्यान मी हा ब्लाऊज कट करायला घेतला होता. 2-2:30 वाजता कट करून हा ब्लाऊज मी 4 वाजेपर्यंत कसा पूर्ण केला ते माझी मलाच माहिती. एकदम पटपट म्हणजे मशीन चालवून हा ब्लाऊज मी पूर्ण रेडी केला, जेणेकरून त्यांनाही पुढे लग्नाला जायला नंतर उशीर व्हायला नको. आणि म्हणजे लाईटीनेही साथ दिली की आमच्या इथली लाईट गेली नाही त्यावेळेस, म्हणजे जोपर्यंत मला हा ब्लाऊज पूर्ण करायचा होता, नाहीतर आमच्या इथली लाईट सारखं ये जा करते. तर नक्कीच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. पण व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.